जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली-आरमोरी महामार्गावरील काटली येथील अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालक ताब्यात. अठ्ठेचाळीस तासाहून अधिक कालावधीच्या अथक प्रयत्नानंतर पोलिसांना गाठले यश. आरमोरी ते गडचिरोली महामार्गावर किटाळी नजीक एका अज्ञात ट्रकने गुरुवारी सकाळी फिरायला गेलेल्या सहा मुलांना चिरडल्याची घटना घडली होती. यामध्ये चार जण ठार झाले तर दोन जण गंभीर झाले आहेत. या अपघातास कारणीभूत ट्रक चालकास गडचिरोली पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर ताब्यात घेतले. ट्रक चालक प्रवीण बाळकृष्ण कोले वय वर्ष सव्वीस आणि सहचालक सुनील श्रीराम मारगाय वय वर्ष सत्तेचाळीस, दोन्ही राहणार चिचगड, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया अशी ताब्यात घेण्यात आलेली आरोपीचे नावे आहेत. अपघात घडल्यानंतर जिल्ह्याचे संतापाचं वातावरण पसरले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पाच वेगवेगळी तपास पथके तयार करण्यात आली. सदर आव्हानात्मक अशा स्वरूपाच्या गुन्ह्यांच्या तपास दरम्यान पोलीस पथकांनी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, C C T V footage, इतर तांत्रिक पुराव्याच्या मदतीने गुन्ह्यातील ट्रकचा अत्यंत निपुणपणे शोध घेतला. तसेच न्याय वैद्यकीय प्रयोगशाळा नागपूर येथील पथकाकडून प्राप्त पुराव्याच्या मदतीने सदर ट्रकचा गुन्ह्यामधील सहभाग निष्पन्न करून सदर वाहनाला छत्तीसगड राज्यातून ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक गोकुलराज तसेच गडचिरोलीचे उपविभागीय अधिकारी सूरज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली पोलीस स्टेशनचे प्रभारी निरीक्षक विनोद चव्हाण यांच्या अथक परिश्रमातून गुन्हेगार ताब्यात आले आहेत.